नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल की माझ्या हातामध्ये मिरची पीक दिसत असेल तुम्हाला. तर आज आपण या ठिकाणी मिरचीची लागवड करणार आहोत. अनेकदा काय होतं की मिरची पीक लागवड करत असताना आपण ते कसं लावायचं याची पुरेपूर माहिती नसल्यामुळं पिकामध्ये फारसं आपलं नुकसान होतं. तर मिरची लावत्या वेळेस रोपटं हे छान पद्धतीने त्याचं मूळ किंवा कसल्याही प्रकारे दाबू नाही, अंगुठ्याच्या साहाय्याने मूळ त्याची डॅमेज करू नये, यासाठी आपण माहिती सांगणार आहोत. तर लावत्या वेळेस काय करायचं की जमिनीमध्ये आपला होल घेतलेला आहे मल्चिंगला, या ठिकाणी अशा पद्धतीने एक छोटासा होल पाडून घेतला आपण. आणि हे रोपटं आहे, रोपटं आहे बघा, रोपटं घेतलेलं आहे. रोपटाची अतिशय योग्य प्रमाणात वाढ झालेली आहे, मुळांची वाढ झालेली आहे. हे या ठिकाणी असं यामध्ये ठेवायचं आणि साईडनं असं थोडंसं दाबून घ्यायचं. त्याला असं अंगुठ्याच्या साहाय्याने किंवा याच्या साहाय्याने असं डॅमेज मूळ होतील असं कसलं कृत्य करायचं नाही की जेणेकरून झाडाला इजा होईल, मुळांना इजा होईल. असं घ्यायचं. हे आपलं मल्चिंगचं होल आहे, मल्चिंगचं होल आहे, असं घ्यायचं, असं रोपटं घ्यायचं, यामध्ये असं असल्या प्रकारे रोपटं ठेवायचं आणि त्याला असं बाजूने थोडंसं असं असं चिटकून घ्यायचं.
दुसरं एक लावा दाखवून.
असं व्यवस्थित पद्धतीने असं रोप लावून घ्यायचं, जेणेकरून झाडाला योग्य वाढ होण्यास आपल्याला मदत होईल, असं भरघोस असं उत्पन्न निघण्यास आपल्याला मदत होईल. मूळ जी सूटमूळ म्हणतो आपण, जी मेन मूळ आहे ते जर आपण दाबलं, ती मूळ जर खाली वाकलेली असली तर आपलं झाड योग्य ते वाढ होणार नाही, त्यापासून आपल्याला उत्पादन भेटणार नाही.
आणि आपण रोप किती दिवसाचं घ्यावं एवढं ते शेतकऱ्याला सांगून द्या.
हां, रोप फार महत्त्वाचं आहे की रोप किती दिवसात घेतलं पाहिजे. एक 25 ते 30 दिवसाच्या मधलं आपण रोप लावावं अशी माझी विनंती राहील. 30 दिवसाच्या वरचं रोप आपण 1-2 दिवस जर असतील तर घ्या लावून. 30 दिवसाचे कमीत कमी रोप मधले लावा. 30 दिवसा आणि 40 दिवसाच्या वरचं रोप अजिबात लावू नका. त्याची मूळ मधामध्ये वाकलेली असती, उत्पादन घटमध्ये त्याचं अतिशय नुकसान होतं, उत्पादन आपल्याला चांगलं मिळत नाही. रोप हे 25 ते 30 दिवसामधलं योग्य असे असे इतक्या अशा पद्धतीनं वाढ झालेलं आपण रोप लावावं. अशी
30 दिवसाच्या वरचं जर रोप लावलं तर काय समस्या येतात त्याच्यामध्ये? झाडाचा विकास होत नाही, काय अडचण होते?
हां, हे झाडाचा विकास म्हणजे की मूळ आहे ते खाली वाढतात, मूळ डॅमेज होती. सोटमूळ जी असती मेन मुळी ती वाकल्या जाऊन आपण लावल्यानंतर ती वाकल्या जाती, झाडाची योग्य प्रमाणात वाढ होत नाही.